पहलगाम येथे भारतीय जे भ्याड हल्ला करण्यात आला होता पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून, त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैनिकांनी जे ऑपरेशन सिंदूर राबवलं, त्याला भारतीय सैनिकांचं त्यामधलं मनोबल वाढवण्यासाठी जे तामसा येथे आज जे भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं, त्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन भारतीय सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी असे जे पूर्ण देशभर उपक्रम राबवला होता, त्याचप्रमाणे इथेही ग्रामस्थांनी राबवला आणि त्यामध्ये नक्कीच आपण पाकिस्तानला दाखवून दिलं की तुम्ही ज्या पद्धतीने भ्याड हल्ले करता, त्याला उत्तर देण्यासाठी आमचे भारतीय सैनिक सदैव तत्पर आहेत आणि अशा प्रकारच्या भ्याड हल्ल्यांना आम्ही कधीही सडेतोड उत्तर देऊ शकतो हे दाखवून दिलं. याच्यातून जे ग्रामस्थांनी पण जे सैनिक तिथं आपल्यासाठी देशासाठी राबतायत, त्यांना एक मनोबल वाढवण्यासाठीचा हा जे उपक्रम आहे तो इथे यशस्वीपणे पार पडला आणि त्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी, शिक्षकांनी, शेतकरी, व्यापारी वर्ग यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. एक जे देशाप्रती आपलं एक प्रेम याच्यातून मोठ्या प्रमाणात दिसून आलं.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी झालेला दहशतवादी हल्ला, यामध्ये आपल्या भारतातील 27 ते 28 लोकांना आपला प्राण गमवावा लागला आणि त्यामुळे 27 ते 28 आया बहिणी या विधवा झाल्या. याच्याच अनुषंगाने आपल्या भारतीय सैनिकांनी व आपल्या येथील शासनाने त्या अनुषंगाने एक ऑपरेशन राबवलं. त्या ऑपरेशनचं नाव दिलं ऑपरेशन सिंदूर. म्हणजे आपल्या माया बहिणींना विधवा करणाऱ्या त्या दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी ऑपरेशन सिंदूर हे सैनिकांनी राबवलं आणि पाकिस्तानमधील 9 दहशतवादी स्थळं उद्ध्वस्त करून टाकले आणि आपले 28 जे शहीद झाले त्या लोकांचा बदला घेतला आणि भारताची ताकद पूर्ण जगाला दाखवून दिली. आणि त्याचमुळे आज तामसा येथे आम्ही तिरंगा रॅली काढून आपल्या सैनिकांचे मनोबल वाढवणं याच्यासाठी आम्ही तिरंगा रॅली काढली.